किती मायाचं गणगोत मोठ ग, तुम्हा बघून भरे माझं पोट.
निसर्गाची म्हणा किंवा देवाची जी आईला देणगी भेटलेली आहे, की प्रत्येक दिवशी एक नवीन गीत, नवीन विषयावरती आणि अर्थपूर्ण गीत आणि कुठलंही शिक्षणाचं त्याला बॅकग्राऊंड नाही सर. खरं तर ही सोशल मीडिया हँडल करताना याची प्रेरणा म्हणजे आईच होत्या. आणि मला नेहमी वाटायचं की मनोरंजनाच्या माध्यमातून जर समाजाचं प्रबोधन होत असेल.
आपल्यासोबत आईचे चिरंजीव दीपक सर आहे. आईला प्रसिद्ध करण्यामागं दीपक सरांचाही खूप मोठा वाटा आहे. तर सर, तुम्ही काय सांगसाल, आईचा हा प्रवास कसा होता?
नक्कीच सर. खरं तर जसं की आईने मगाशी पण सांगितलं की हा सर्व एकंदरीत प्रवास एवढा सोपा पण नव्हता. समाजात वावरताना काही जी गरिबी भोगली आईने, तर या गरिबीचं रूपांतर तिच्या स्वरचित गीताच्या माध्यमातून पडलं. जसं की आईने सांगितलं की मुलाला माझ्या दप्तर नव्हतं या गरिबीच्या पायी. तर या गरिबीच्या पायी खरंच त्यावेळेस आम्हाला सगळं या गोष्टी जाणवत्या. आज पण त्या डोळ्यासमोर येते. आई जेव्हा गीत गीत गाते तेव्हा आईच्या डोळ्यात पाणी येतं, आमच्यासुद्धा डोळ्यात पाणी येतं, कारण ते आम्ही स्वतः जगलेलो आहे जीवन. आणि परिस्थिती सांगायचं तर काय सांगणार आता तुम्हाला, की आईने सगळं त्या परिस्थितीचं वर्णन गीतात तर केलेलंच आहे. म्हणजे आईने जसं की सांगितलेलं आहे की जेव्हा मुलाला दप्तर नव्हते तर खरंच आम्हाला ज्या शेतामध्ये आपण धान्याच्या ज्या पिशव्या असतात, खताच्या बियाच्या, त्या शिवून आई देत होती. आणि आम्ही म्हणायचो आईला की आई बघ तो मुलगा तो इंग्लिश शाळेत जातो, इंग्लिश स्कूलला जातो, आम्हाला तर इंग्लिश स्कूलला टाकलंच नाही, परंतु आम्हाला साधी बॅग पण नाही देत तुम्ही. तर आई म्हणायची, भाऊ त्याच्यात पण पुस्तकच बसते आणि ह्याच्यात पण पुस्तकच बसते, तुम्ही असं काहीतरी बना की नंतर तुम्ही या शिक्षणाच्या जोरावरती काहीतरी आगळं वेगळं कर्तृत्व गाजवसाल. म्हणजे ते आईच्या शब्दात वेगळं सांगायची. आता आम्हाला दोन थोडंफार ज्ञान आलं त्यामुळे आम्ही या शब्दात सांगतोय, परंतु सांगण्याचा अर्थ असा आहे की आईचं एकमेव सांगणं होतं की बाळांनो तुम्ही शिका, गरिबी ही गोष्ट मध्ये येऊ देऊ नका. या गरिबीमुळं असं कधी घडलं नाही पाहिजे की तुम्ही तुमचं शिक्षण थांबवलं. याचं कारण सर सगळ्यात महत्त्वाचं की आईने जे गरिबी भोगली होती, आईने गरिबीमुळं जे जीवनात संकट आले होते, तर ते आमच्या वाट्याला येऊ नये असा आईचा उद्देश होता. त्यामुळे आई आम्हाला सतत सांगत चालायची, बाळांनो एक वेळेस आहे ना तुम्हाला कपडे तुम्ही फाटके घाला, एक वेळेस तुम्ही शाळेत पिशवी शिवून नेलेली पिशवी शाळेत न्या, परंतु तुम्ही शिक्षणात मागे येऊ नका. आणि आईनं जसं की सांगितलं की आम्हाला 5वी 6वी 7वी पर्यंत जाईपर्यंत हेच माहिती नव्हतं की आई किती शिकलेली. कारण माझ्या भावाला एका बाजूला बसवायची आई आणि मला एका बाजूला बसवायची, ठीक आहे. आणि माझा जो आमचे जे मोठे बंधू आहे आणि ते म्हणजे त्यांचं अक्षर एकदम छान होतं, माझं थोडं खराब होतं. तर आई लगेच सांगायची, हे बघ त्याचं अक्षर खूप छान आहे, तुझं खराब आहे. आणि मला वाटायचं खरंच आईला समजतं.
तेव्हा लक्षात नाही यायचं. परंतु त्याचा फरक असा झाला सर, त्याच्यामुळं असं झालं की खूप दिवस आम्हाला समजलं नाही की आईचं शिक्षण काय झालंय आणि आम्ही प्रगती झाली आमच्यामध्ये त्याच्यामध्ये.
खरंच आईचा हा प्रवास खूप संघर्षाचा होता. म्हणजे आईचं शिक्षण झालेलं नसताना आईने त्यांच्या मुलांना घडवलं. समाजाच्या ज्या प्रतिक्रिया आणि तुमचं जे सोशल मीडियावर तुम्ही पण आईला सगळ्या सर्व गोष्टी तुम्ही बघतात, तर ह्या गोष्टी तुम्ही कसं हँडल करता?
खूप छान प्रश्न आहे सर हा. खरं तर ही सोशल मीडिया हँडल करताना याची प्रेरणा म्हणजे आईच होत्या. आणि मला नेहमी वाटायचं की मनोरंजनाच्या माध्यमातून जर समाजाचं प्रबोधन होत असेल आणि आईचे तुम्ही जेवढे पण गीत बघाल सर, जेवढे पण स्वरचित गीत आहे, म्हणजे आपण बघतो की एक एक गीत गीतकारांना एक एक गीत गायचं किंवा तयार करायचं म्हटल्याच्या नंतर म्हणजे महिनोमहिने लागतात, कितीतरी दिवस त्याच्यात जातात. पण निसर्गाची म्हणा किंवा देवाची जी आईला देणगी भेटलेली आहे की प्रत्येक दिवशी एक नवीन गीत, नवीन विषयावरती आणि अर्थपूर्ण गीत आणि कुठलंही शिक्षणाचं त्याला बॅकग्राऊंड नाही सर. आणि अशा पद्धतीने जे गीत तयार करता आहे, तर मला असं वाटतं की ह्या गीताच्या माध्यमातून असे हजारो लोकं भेटतात सर प्रत्येक दिवशी आणि त्यांच्या प्रतिक्रिया अप्रतिम असतात. कोणी ताई म्हणतं, कोणी आई म्हणतं आणि प्रत्येकजण सांगतात की जसं आम्ही एक तुम्हाला एक आठवण सांगतो सर गीताची. एक गीत जोडलेलं होतं आईनी की 9 महिने वज वागुनी काय रे गुन्हा केला आणि शेवटी वृद्धाश्रमात सोडून देतो तू आईबापाला. हे गीत ऐकल्यानंतर बऱ्याच अशा महिला होत्या सर, जे वृद्ध आजोबा होते ते यायचे आणि आई, ताई तुमचं ते गीत ऐकलं आणि माझ्या डोळ्याला 2-2 धारा लागल्या. का बरं? कारण आमची परिस्थिती पण तशीच झाली. आम्ही आमच्या मुलाला खूप शिकवलं, लहानचं मोठं केलं आणि आता माझा मुलगा शिकून मोठ्या नोकरीला लागलेला आहे, पण तो आम्हाला सांभाळत नाही. आता आम्ही वृद्धाश्रमात आहे. असे फोन येतात सर. एका गीताची आठवण सांगतो सर. मागच्या दिवाळीला आईने एक गीत म्हटलेलं होतं की आला दिवाळीचा सण मला माहेराला जाणं, माहेरात नव्हती आई आठवण येत्या लई. मग जेव्हा माहेराला आई नव्हती तर त्या लेकीच्या मनात ज्या पण आठवणी दाटून येत होत्या त्याचं वर्णन आईने त्यांच्या स्वरचित गीतात केलं होतं. अक्षरशः गीत गाण्याच्या अगोदर पण आई रडल्या आणि गीत जेव्हा पूर्ण झालं त्याच्यानंतर पण आईच्या डोळ्यात सुद्धा 2-2 धारा होत्या. कारण जवळपास 9-10 वर्ष झालेले असन आईचे पण, म्हणजे माझ्या आजोबा आजी त्या पण आता या जगात नाही. त्यामुळे आईने त्या आठवणी त्या विचार करताना या गीताची रचना केली होती आणि आईच्या हृदयातून ते गीत निघलं आणि खरंच ते थेट दुसऱ्याच्या हृदयापर्यंतच पोहोचलं. आणि ज्यांना पण आई वडील नव्हते आणि त्यांची जी परिस्थितीचं वर्णन केलं आईने की आला दिवाळीचा सण मला माहेराला जाणं, माहेरात नव्हती आई मला आठवणी येत्या लई, याचं जे वर्णन केलं तर त्याच्यामधून अनेक फोन आले, अनेक भावांचे फोन आले, अनेक बहिणींचे फोन आले की सर खरंच तुमच्या आईचं गीत अप्रतिम होतं.
अनेक वर्षापासून मी माझ्या बहिणीला बोलत नव्हतो काही कारणास्तव, परंतु तुमचं गीत ऐकून, आईचं गीत ऐकून मी खरंच आता गाडीवर बसतोय आणि आईला माझ्या बहिणीला भेटायला जातोय. अनेक बहिणीचे फोन येत होते की सर आमचे काही कारणास्तव बहीण भावाचे वाद झाले होते आणि आम्ही एकमेकांना बोलत नव्हतो, परंतु तुमच्या आईचं एक गीत ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी माझ्या भावाला आता भेटायला जाते आणि सगळा मागचा वाद विसरून जाते. जेव्हा मी ह्या प्रतिक्रिया ऐकत होतो तर मला असं वाटत होतं की आपण जे काम करतोय ना, तर आईनं जसं की सांगितलं खरंच खूप बिझी दिवस असतो सर, खूपच काम असतं. पण मला असं वाटतं की हे जे गीतं देवाने जी नैसर्गिक देणगी आईला दिलेली आहे, तर मला असं वाटतं की जर आपण हे बाहेर काढलं नसतं तर कधी न कधी हे विसरून गेलं असतं सगळं. आता आम्हीच हे गीत बाहेर काढताना अनेक वर्ष आम्हाला झाले, म्हणजे आईचे असे कितीतरी गीते सर जे आईने रचले आणि आई विसरून सुद्धा गेल्या. परंतु जेव्हा आम्हाला लक्षात आलं हे तर खरं सोनं आहे, असली सोनं आहे, याला तर आपण समाजात दिलंच पाहिजे, कारण याच्या माध्यमातून अनेक लोकांमध्ये परिवर्तन होईल. तर मला वाटतं की मग आपलं पूर्ण आयुष्य पण याच्यात गेलं तरी चालेल, परंतु आईचं गीत आपल्याला घरोघरी न्यायचं आहे. जसं की मी तुम्हाला कार्यक्रमाच्या सुरुवातीला पण सांगितलं होतं की अनेक जवळपास 500 गीतांची आईनं रचना केलेली आहे. त्यापैकी काही निवडक कवितांचा आपण आता कविता संग्रह पण काढतोय, एक पुस्तक पण काढतोय आणि त्याला खूप मागणी राहणार सर. का बरं? कारण सगळ्या जन लोकांच्या भावना आईने या गीताच्या माध्यमातून म्हणजे मांडती आहे. सरांचं सुद्धा हृदयापासून धन्यवाद, कारण सरांनी सुद्धा आईचा एकंदरीत हा संघर्षमय जीवन प्रवास एका या छोट्याशा व्हिडिओमध्ये माध्यमातून सर्वांसमोर आपल्या मांडताय.
तर आई आणि सर तुमचे खूप खूप धन्यवाद. खरंच आई, तुमचे गाणे ऐकून मन खूप प्रसन्न होतं आणि मला तुमचे गाणे ऐकायला पण खूप आवडतात. मी नेहमी ऐकत असतो.